नमस्कार, तर आज मी तुम्हाला अशा किचन टिप्स अकरा सांगणार आहे, ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचंही जेवण रुचकर बनेल. पहिली टिप आहे डो डोशासंबंधित. डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्या पिठामध्ये साबुदाण्याचे पीठ घाला, म्हणजे डोसा मस्त कुरकुरीत होईल. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. दुसरी टिप आहे दहीवड्यांसाठी. तर दहीवडे बनवताना दहीवड्याच्या पिठामध्ये मस्त उकडलेले बटाटे टाका, त्यामुळे दहीवडे मऊसूत होतात. ही टिप पण फॉलो करा. तिसरी टिप आहे कारल्यासंबंधित. कारलेची भाजी बनवली का ती कडू होते. कारले कापल्यानंतर ते लिंबाचा रस चोळून ठेवा, म्हणजे कारल्याची भाजी ही कडू होणार नाही. चौथी टिप आहे बटाट्याचे चिप्स बनवताना कापले की ते थंड पाण्याने धुवायचे फ्रीजच्या, म्हणजे बटाट्याचे चिप्स हे कुरकुरीत होतात. पुढची टिप आहे दह्याची लस्सी बनवताना दह्याच्या दह्यामध्ये पाणी घालू नका, त्या पाण्याऐवजी दूध घाला, म्हणजे दह्याची लस्सी टेस्टला छान होते आणि दाटसर बनते. पुढची टिप आहे तांदळाच्या खिरीसंबंधित. तांदळाची खीर दाटसर होण्यासाठी त्याच्यात एक चमचा मैदा घाला, म्हणजे तांदळाची खीर दाटसर होते आणि टे टेस्टला पण अप्रतिम होते. पुढची टिप आहे छोले भिजवताना ते तुटीच्या पाण्याने भिजवावे, म्हणजे छोले हे मऊ शिजले जातात आणि छान फुलले पण जातात. पुढची टिप आहे भजी कुरकुरीत होण्यासाठी भज्यामध्ये गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे भजी ही छान कुरकुरीत होतात. पुढची टिप आहे आपली पुऱ्यांसंबंधित. तर पुरी नेहमी आपल्या घरात बनली जाते, पण ती तेल पिते म्हणून घरातल्यांना पुरी खायचे टेन्शन येतं, तर ते टेन्शन आता घेऊ नका. पुरी लाटल्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर तळा घ्या, म्हणजे पुरी तेल पिणार नाही. पुढची टिप आहे सम सफरचंदासंबंधित. सफरचंद कापल्यानंतर ते काळे पडते, तर ते काळे न पडण्यासाठी त्याला लिंबाचा रस चोळून ठेवा किंवा व्हिनेगर पण लावू शकता. असे केल्याने सफरचंदाच्या फोड्या टवटवीत राहतील, काळ्या पडणार नाही. पुढची टिप आहे आपण पनीरची ग्रेव्ही, कुठलीही ग्रेव्ही करताना त्यामध्ये एक चमचाभर साखर घाला, म्हणजे ग्रेव्हीचा कलर पण टिकून राहील आणि टेस्ट पण ही बॅलन्स होईल. तर अशा टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.